आता आपल्यासोबत या राजश्री शिक्षण सेवा आघाडीचे मार्गदर्शक, पॅनलचे मार्गदर्शक, प्रमुख नेते आणि शेतकरी कामगार पक्षाचे लढवय्ये कार्यकर्ते, प्रमुख मार्गदर्शक क्रांतिसिंह पवार पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेतो आहोत. एकंदरीत पॅनलमध्ये आपल्या शेतकरी कामगार पक्षाची भूमिका कशी असेल किंवा कोणत्या गोष्टीला आपण प्राधान्य द्याल?
ही शिक्षण संस्था शेतकऱ्यांच्या विचारातून आणि त्यावेळी बाबा आपल्याला शिक्षण घेता आलं नाही पण आपली पुढची पिढी शिक्षणापासून वंचित राहू नये या विचारातून ही शिक्षण संस्था आणि त्यांच्या शेतकऱ्यांच्या अर्थसहाय्यातून उदयास आलेली आहे. त्यामुळं ही शिक्षण संस्था टिकून तिथं आजच्या स्पर्धात्मक युगात इथल्या विद्यार्थ्यांना टिकून राहण्यासाठी जे शिक्षणाची गरज आहे, मग त्यात औद्योगिक असेल, व्यावसायिक असेल किंवा आता जे नोकरी मिळण्यासाठी रोजगाराचा जो मोठा प्रश्न आहे इथल्या युवकांचा, त्या संदर्भानं जे काही उपयोगी असणारं शिक्षण असेल हे शिक्षण मिळावं यासाठी आमचं प्रयत्न राहणार आहे.
एकंदरीत आतापर्यंत जी पार्श्वभूमी बघितली तर शेतकरी कामगार पक्षाची बऱ्याच वर्षी त्या सत्ता होती, मग काही कारणास्तव ज्या सुधारणा झाल्या नाहीत, आता इथून पुढे कोणत्या गोष्टीला प्राधान्य द्याल आपण?
आता तसं बघता आताच्या या स्पर्धेच्या युगात आम्ही जसं मगाशी म्हणलं तसं आता यांत्रिकीकरणाकडं वाटचाल होत आहे.
अत्याधुनिक.
त्या अनुषंगानं काही सायबर सिक्युरिटीचे काही कोर्सेस आहेत, काही सीडॅकसारखे काही जे कोर्सेस आहेत जे आपल्या इथले विद्यार्थी पुणे, कराड इथल्या मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये जाऊन लाखो रुपये खर्च करून घेतात, तर त्या प्रकारचं शिक्षण, त्या प्रकारचे कोर्सेस उपलब्ध करून इथं कॅम्पस कशा येतील आणि इथल्या विद्यार्थ्यांना त्याचा लाभ कसा देता येईल या प्रकारचा प्रयत्न आम्ही या माध्यमातून करणार आहे.
ओके. आणि म्हणजे आता प्रमुख असं काय एखादं व्हिजन नवीन युवा वर्गासाठी किंवा काय?
आता विजन म्हणायचं झालं तर सगळ्यात बघता परिस्थिती तर तुम्हाला माहीत आहे की आपल्या इथले सगळे तरुण लोक, कारण की इथं शेतकरी कुटुंब जास्त आणि भावाभावांच्या वाटण्या झाल्यामुळं शेतीचं पण म्हणजे शेतीचं वर्गीकरण झालं किंवा दोन भावांच्यात हे झाल्या वाटण्या झाल्यामुळं इथं वाटणीला शेती कमी प्रमाणात येते, त्यातून उत्पन्न मिळत नाही, हमी भाव नाही शेतकऱ्यांना किंवा त्यामुळं येथील तरुणांचा कल ही थोडा कमी आहे. मग कुठं तर औद्योगिक वसाहतीत जाऊन ते आपला रोजचा दिवस घालवतात आणि तिथून उदरनिर्वाह करतात. तर अशा युवकांना एक मी मगाशी म्हटलं तसं एक यांत्रिकीकरणाच्या दृष्टीनं असू दे, औद्योगिकरणाच्या दृष्टीनं असू दे किंवा ही आताची जी टेक्नॉलॉजी आहे त्यामार्फत जे काही कोर्सेस आहेत जे मुलांना पुणे, मुंबई, आता मी पुण्यासारख्या ठिकाणी काही बँकिंगचे कोर्सेस आहेत की ज्यामध्ये बाबा बँकेला काय लागणार आहे त्या पद्धतीचे कोर्सेस काही इन्स्टिट्यूट घेतात. ते कोर्सेस ह्या मुलांना शिकवलं जातं आधीच 6 महिने आणि त्या पद्धतीनं कॅम्पस थ्रू त्या मुलांची 20-25 हजारपासून सुरुवात करून त्या युवकांना तिथं नोकरी दिली जाते. अशा प्रकारचे काही कोर्सेस असतील किंवा अशा प्रकारचे काही औद्योगिकरणातले काही हे असतील, विभाग असतील, तर अशा ठिकाणी आम्ही थोडा प्रयत्न करणार आहे जेणेकरून इथला युवकांना रोजगार उपलब्ध होईल चांगल्या प्रकारे.
जर पार्श्वभूमी बघितली म्हणजे एक थोडासा वेगळा प्रश्न आहे, पण थोडी पार्श्वभूमी जर मागं वळून बघितलं तर शेका पक्ष आणि काँग्रेस यामध्ये नेहमी संघर्ष राहिला, पण गेल्या कारखान्याच्या निवडणुकीपासून ते एकत्र आले आणि त्याचा फायदा तुम्हाला दिसून आला आहे की कारखान्यामध्ये सत्ता आली. तीच परिस्थिती पुन्हा एकदा या ठिकाणी आहे, तुम्ही एकत्र आहात, काय वाटतंय, आत्मविश्वास आहे काय एकंदरीत त्या शिक्षण प्रसारकच्या निवडणुकीत काय होईल?
नाही नाही, आत्मविश्वास तर 100% आहे, त्यात काय दुमत असायचं, काही शंका असायचं काही कारण नाही. पण ती आघाडी होत असताना जो काही हेतू होता, स्वर्गीय आमदार PN Patil साहेबांचा जो काही हेतू होता, माजी आमदार संपतराव पवार पाटील साहेबांचा जो काही हेतू होता, तो हेतू असा होता की बाबा ही जी संस्था आहे ही आपली मातृसंस्था आहे. कारण की ह्या भागात बघितलं तर ह्या भागात बऱ्यापैकी गुंटेवारीचं क्षेत्र आहे आणि इथला जो ऊस आहे तो ऊस कितीही झालं तरी 3-3.5 लाख 4 लाख टन जो ऊस आहे तो कितीही बाहेरचे कारखाने आले तरी तो घेऊन जाणार नाही. आणि शेवटी आपल्या कारखान्यात जो अधिकार आहे तो बाहेरच्या कारखान्यात आपण गाजवू हे करू शकत नाही. त्यामुळं हे कारखाना इथला टिकणं हे काळाची गरज होती. आणि त्यावेळी म्हणजे स्वर्गीय आमदार PN Patil साहेब असतील किंवा AY Patil साहेब असतील यांच्या माध्यमातून जिल्हा बँकेतून जो काही कर्ज पुरवठा होणार होता तो कर्ज पुरवठा या सर्व गोष्टींचा विचार किंवा त्या AY Patil साहेब सत्तेत असल्यामुळे अजित पवार गटात काही तिथून काही राज्य सरकारच्या माध्यमातून काही आम्हाला मदत होणार होती, या अनुषंगाने ती आमची युती झाली. आणि त्या युतीचा फायदा राजकीय फायदा हा आहे, कारण की पक्ष चालवायचं म्हणलं की राजकीय गोष्टींचा त्याला आधार असल्याशिवाय पुढं जाता येत नाही. पण राजकीय याच्यापेक्षा आम्ही सामाजिक दृष्टी या गोष्टी विचार केला, म्हणजे स्वर्गीय PN Patil साहेब असू दे, AY Patil साहेब असू दे किंवा आम्ही शेका पक्षाचे लोक असू दे, आम्ही सामाजिक विचार का डोक्यात घेऊन ही युती आम्ही त्यावेळी उदयास आणली आणि 100% त्यावेळी आम्हाला विजय प्राप्त झाला. आणि आत्ताही मला कुठलीही त्यात किंचितसही हे वाटत नाही, 100% आमचे सर्व उमेदवार चांगल्या मतांनी निवडून येतील.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.